नमस्कार. योग आसन प्राणायाम मालिकेमध्ये आजचं आसन आहे आपलं मलासन. आहार पचनानंतर सगळ्यात जास्त ताण शरीरावरती जो असेल तो मलविसर्जनाच्या क्रियेवेळी. त्यामुळं योग आणि आसनांमध्ये मलासनाला फार महत्त्व असतं. ज्यावेळेस आपण मलविसर्जन योग्य आसनामध्ये करतो ना, त्यावेळेस शरीरावरती ना बऱ्यापैकी दाब कमी होतो आणि आज अनेक आजारांना आपण बळी पडत नाही. पहा, मलासनाच्या स्थितीमध्ये आपल्याला अशा प्रकारे जर मलविसर्जन केलं तर शरीरामध्ये जे नऊ फुटाचं आतडं आहे त्याच्यामधून मल पास केला जातो आणि त्यावेळेस शरीरावरती अतिरिक्त दाब असतो. तो दाब जर आपल्याला काढून टाकायचा असेल तर मलविसर्जनाच्या वेळी आपल्याला आपले जे पाय आहेत ते दोन्ही अशा प्रकारे असले पाहिजे. हे जे गुडघे आहेत, आता पाहता येईल आपल्याला, गुडघे आपले बाहेरच्या बाजूला असले पाहिजेत आणि हाताचे कोपरे आपले दोन्ही गुडघ्यांच्या आतमध्ये, दोन्ही हात एकमेकांना जोडलेले आणि अंगठे आपल्या शरीराला लावलेले. अशा स्थितीमध्ये जर आपण मलविसर्जन केलं तर शरीरावरती दाब होत नाही, अतिरिक्त दाब येत नाही आणि संपूर्ण मल अगदी सहजपणे विसर्जित केलं जातं. शरीरावरती बघा, बऱ्याच वेळेला सायटिका लोकांना होत असतो. शरीरावरची जी शरीराची जी या ठिकाणची नस आहे ती दबली जाते. याचंही कारण तेच आहे. ज्यावेळेस आपल्या शरीराची नस दबली जाते आणि संपूर्ण पाय दुखायला लागतो, नेहमी त्याच्यामध्ये ना आपल्याला चुन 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 जाणवत असते, काहीतरी दुखतंय काहीतरी दुखतंय. म्हणजे किडनीपासनं अगदी पायाच्या टाचेपर्यंत जी शीर आहे ती दबली जाते आणि तिला रक्तपुरवठा होत नाही आणि तिलाच आपल्यामध्ये डॉक्टरांच्या भाषेमध्ये सायटिका असं नाव दिलेलं गेलं आहे. तर ह्या सायटिकेपासून बचाव करण्यासाठी आपल्याला मलासन अत्यंत आवश्यक असतं. मल आणि मूत्रविसर्जन मलासनामध्ये जर आपण केलं तर अनेक आजारांपासून आपला बचाव होऊ शकतो. लक्षात घ्या, परत एकदा दाखवतोय. सुरुवातीला आपले पाय बाहेरच्या बाजूला असले पाहिजेत, पंजे बाहेरच्या बाहेरच्या बाजूला असले पाहिजेत. तदनंतर गुडघे बाहेर करायचे आणि आतल्या बाजूनी हात घ्यायचे, हाताचे कोपरे, आणि नमस्कार केल्यानंतर अशा स्थितीमध्ये ज्यावेळेस असं वाकायचं नाहीये समोर, त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे ताड बसायचे. ताड बसल्यानंतर पाठीचे मणक्याचे विकार सुद्धा आपले होत नाहीयेत.
धन्यवाद, आभारी आहोत. अशाच प्रकारे योग आणि आसनांच्या मालिकेमध्ये आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म यूट्यूब चॅनलवरती जावा. त्या ठिकाणी अनेक असे व्हिडिओ ठेवलेले आहेत. नमस्कार, धन्यवाद.